नमस्कार, मी Rahul Kulkarni. तुमचा आभारी आहे की तुम्ही लाखोच्या संख्येने व्हिडिओ बघत आहात. आणि आता सुद्धा बघा, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी खऱ्या अर्थाने आज सुरू झाली. कारण काय आहे की प्रत्यक्षात उमेदवारी अर्ज दाखल करेपर्यंत, कारण माझ्याकडे आणखी बरेचसे तपशील यायचेत, पण जे काही आलेत ते तपशील जे कोणी महाराष्ट्रात असं मानतात की विचारधारा असते, विचारधारेवर लोक, जसं आता मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये श्री जितेंद्र आव्हाड यांचा प्रचार कोणी केला? आशिष शेलार. म्हणजे तिकडे कसं झालेलं आहे की मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा आणि राष्ट्रवादीचा एक गट वगळता बाकी सगळे लोक एकत्रित आलेले दिसतील. अगदी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर हे तर आहेतच आधीपासनं. त्याच्या आधी एक घडामोड घडली, ती घडामोड पण फार महत्वाची आहे, कारण ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये श्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडं उपाध्यक्षपद अगदी शेवटच्या क्षणाला श्री अजित पवार यांनी खूपच तडजोडी केल्या आणि त्यांना लक्षात आलं की ह्या निवडणुकीमध्ये नको ते घडू शकतं, कारण भाजपनं तशी तयारी केली होती. पण त्यांना त्या ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदावरती काही करून यायचंच होतं. आता ते काय यायचं असतं मला खरं तर खूपच खोलात जायला आवडेल, पण जेव्हा जाईल तेव्हा जाईल. तसंच नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये घडले. सर्वपक्षीय तुम्हाला अनेक गोष्टी घडताना दिसत आहेत. बघा काय झाले, 246 नगरपंचायत परिषदा आणि 42 नगरपंचायतीसाठी आज उमेदवारी अर्ज भरायचे होते. उमेदवारी अर्ज भरले. कालपासनं लातूर सोलापूर जिल्ह्यातल्या अनगरमधली निवडणूक चर्चेत आहे, कारण तिथे त्या उज्ज्वला थिटे जे आहेत ज्यांनी फेसबुकवरती लाईव्ह केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे प्रवक्ते आणि आता ज्यांच्याकडे सोलापूर जिल्ह्याचा पूर्ण कारभार सोपवला आहे ते उमेश पाटलांनी ते सगळे व्हिडिओ पाठवले माझ्याकडे. माझ्या लक्षात आलं की नेहमीप्रमाणे, कारण अनगर कशासाठी चर्चेत आहे असं म्हणतात, मी काय त्याची पडताळणी केलेली नाही, पण तिथून जो काही इनपुट्स आहे तिथे राजन पाटलाची खूप दहशत आहे आणि पूर्वी तर बूथ कॅप्चरिंग वगैरे मोठ्या प्रमाणामध्ये व्हायचे असं म्हणतात, म्हणजे उमेदवारीच भरू दिली जायची नाही. त्या उज्ज्वला थिटेने नेमका तोच आरोप केला आणि म्हणून आजच्या दिवसभरातल्या 3-4 महत्वाच्या ज्या घडामोडी मला दिसतात त्या उज्ज्वला थिटे यांचं पहाटे 5 वाजता जाणं, त्या पहाटे 5 वाजताच गेल्या त्या अनगर तिकडे नगरपंचायतीत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि त्यांनी खरोखर उमेदवार अर्ज भरला. आणि म्हणून जिथे भारतीय जनता पार्टीमध्ये अलीकडे ह्या राजन पाटील यांनी जो प्रवेश केलाय त्याच्यानंतर 3 निवडणूक काही केल्या त्यांना बिनविरोध करायची होती असं दिसतंय, तशी काही ती झाली नाही. तिथे त्या उज्ज्वला आता त्या उमेदवार असतील, पण 2 डिसेंबरला जे मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला जी मतमोजणी आहे त्याच्यात काय काय झाले बघा. बीड नगरपालिकेमध्ये गोंधळ झाला. अर्ज भरताना इच्छुकांची प्रचंड गर्दी जमल्यानं गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. बारामतीमध्ये कार्यकर्त्यांचा गोंधळ होता. अर्ज भरण्यासाठी वेळ संपल्यानंतर आलेल्या उमेदवारांना पोलिसांनी रोखल्यानं कार्यकर्त्यांनी पोलिसांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. आता हे का घडतं?
एक तर मुहूर्त असतो किंवा ऐन वेळेचे ऍडजस्टमेंट असतात, बऱ्याच वेळेला आर्थिक व्यवहार होतात की एखादा उमेदवार उमेदवारी अर्ज भरताना बरेच कॅल्क्युलेशन लावतो, मग त्याला भरूच नाही म्हणून प्रयत्न केले जातात, मग त्यांनी ते भरावे म्हणून प्रयत्न केले जातात, त्याच्यातनं हे घडलं असावं. तेही बारामतीमध्ये, बारामतीचा एक वेगळाच पॅटर्न आहे. आणि मी जसं म्हणालो तसं सोलापूरच्या अनगर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी अर्जावरून मोठा गोंधळ पाहायला मिळाला. राजन पाटलाचे लोक पाठलाग करत असल्याच्या आरोपातनं शेवटी उज्ज्वला थिटे यांनी पोलीस संरक्षणामध्ये अर्ज भरला. आता या नगरपंचायतीमध्ये भाजपचे 17 पैकी 17 बिनविरोध निवडून आलेत आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे नगराध्यक्षाची निवड ही थेट जनतेतनं होणार आहे. अंबरनाथ निवडणुकीमध्ये भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल झाले. भाजपकडून तेजश्री करंजुले तर शिंदे गटाकडून मनीषा वाळेकर रिंगणात आल्या. हे होणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे की MMR रिजनमध्ये समजा मुंबईमध्ये युती झाली आणि मी खात्रीनं तुम्हाला सांगतो एकाही ठिकाणी महायुतीची युती होणार नाही, इन्क्लुडिंग मुंबई. मला जे इनपुट्स आहेत त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतो आणि हे त्याचाच द्योतक आहे की जरी श्री देवेंद्र फडणवीस सांगत असले की जमेल तिथं युती करू, महायुती होईल वगैरे, असं काही होणार नाही, असे संकेत आजच मिळायला लागलेत. आणि म्हणून जे मित्रपक्ष एकमेकाला मांडीला मांडी लावून बसलेले आहेत सत्तेमध्ये, तेही एकमेकांच्या विरोधात आहेत. त्याची चुणूक आत्ताच मी तुम्हाला सांगितली तशा ते अंबरनाथ निवडणुकीत आहे आणि बरंच काय काय घडलं. मला सगळ्यात इंटरेस्टिंग वाटतं ते कागलमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार आणि शरद पवार गट एकत्र आले. नगराध्यक्षपद हसन मुश्रीफ गटाला आणि उपनगराध्यक्षपद समरजित सिंग घाटगे गटाला. किती इंटरेस्टिंग आहे. समरजित सिंग घाटगेंनी लोकसभेची म्हणजे याच्या आधीची निवडणूक लढली, दोन्ही विधानसभा, दोन्ही वेळेला ते हसन मुश्रीफांच्या विरोधात होते, दोन्ही वेळेला त्यांचा पराभव झाला. यावेळेला तर ते फारच असा पूर्ण कॉन्फिडन्स होता त्यांना, परत ते CA आहेत, CA असून सुद्धा त्यांचं एक गणित नेहमीच चुकतं आहे. आणि हसन मुश्रीफ यांची मतदारसंघावरती किती पकड आहे हे पुन्हा पुन्हा दिसतं. आणि मग आता तर त्यांनी फारच उलटफेर केला. म्हणजे जे समरजित सिंग घाटगे हे त्यांचे विरोधक आहेत, त्यांचे कोणी एकेकाळी श्री देवेंद्र फडणवीस यांच्या खूप जवळचे होते, तर त्या घाटगेंनी आता थेटच आपले जे राजकीय विरोधक आहेत त्यांच्याशी हातमिळवणी केली. कदाचित कोल्हापूर जिल्ह्यातली ही घडामोड की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विचार वगैरे काही नसतो, स्थानिक ज्या ऍडजस्टमेंट असतात त्या कशा महत्वाच्या असतात ते दाखवत आहेत. चाकणमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये ठाकरे आणि शिंदे गटाची शिवसेना एकत्रित आली आहे. ते सिंधुदुर्गमध्ये चर्चा झाली तर काय उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं की बाकी काही हो पण एकनाथ शिंदेच्या बरोबर जायचं नाही. ऐकतंय कोण? इकडे ठाकरे आणि शिंदे गटाची शिवसेना एकत्र, शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा गोरे यांना ठाकरे गटाचे उमेदवार बाबाजी काळे यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. आता येवल्यात वेगळंच समीकरण आहे. येवल्यामध्ये शिंदे गटाची शिवसेना आणि पवारांची राष्ट्रवादी एकत्रित आली आहे आणि छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांना धक्का देणारं समीकरण तिथं पाहायला मिळतंय. अमरावती तिथं दर्यापूरमध्ये अंजनगाव सुर्जीमध्ये ठाकरे गट आणि मनसे एकत्रित आलेले आहेत. दर्यापूर नगराध्यक्ष पदासाठी भावना भुतडा यांना युतीची उमेदवारी दिलेली आहे. परळी नगरपालिकेमध्ये मुंडे बंधू भगिनी एकत्रित आलेले आहेत असं दिसतंय हे सगळं. तर हे खूप इंटरेस्टिंग आहे. इंटरेस्टिंग यासाठी आहे की ह्या निवडणुका हे आता बघा, नेते काय सांगतील, नेते म्हणतील अशा निवडणुकीमध्ये कार्यकर्ते नव्याने तयार होत असतात, त्यामुळं आपल्याला काय करायचं असतं की स्थानिक पातळीवरती तुम्ही तो निर्णय घ्यायचा असतो. मग स्थानिक पातळीवरती जे आघाड्या युतीचं समीकरण, मला आठवतं ज्या वेळेला आघाडीचं सरकार होतं काँग्रेस राष्ट्रवादीचं, तर बरीच काळ अनेक जिल्हा परिषदामध्ये कोणाची बीजेपीचीच मदत घेतली आहे, कुठं शिवसेनेचीच मदत घेतलेली आहे आणि याच्यावर बरीच तानातानी झाली त्यांची. आणि एक वेळेला त्यांनी असा निर्णय घेतला होता, बाकी काय हो, पण आपल्याला आपले दोन्ही मित्रपक्ष एकत्रित येऊनच निवडणुकीनंतर सुद्धा अलायन्स करतील. मला ही रणनीती दिसते आहे आत्ता महायुतीची पण, की आपण निवडणुका स्वतंत्र लढू, निवडणुका स्वतंत्र लढल्यानंतर जिथे जिथे गरज वाटेल तिथे आपण एकत्रित येऊ. फक्त अडचण कुठे आहे मी तुम्हाला सांगतो. ह्या वेळेला नगरपालिकांचं नगराध्यक्षपद हे मागं जसं होतं तसं थेट जनतेत नाही आणि तिथं खरोखर काही नवीन नेतृत्व होतं. म्हणजे आता ह्या परळीमध्ये ज्या धर्माधिकाऱ्यांना दिलेलं आहे तिकीट, तर तसं एरवी तिथे गणिती जुळवून अशा कोणत्या समाज घटकाला किंवा एखाद्या व्यक्तीला की जो खरंच सुशासन देऊ शकतो असा व्यक्ती तिथे नगराध्यक्ष होणे नाही. मग अशा वेळेला ह्या थेट नगराध्यक्ष पदाचा काही प्रमाणामध्ये फायदा होतो. म्हणून ह्या वेळेला अडचण एवढीच आहे की ह्या असे पक्ष एकत्रित आल्यानंतर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये कुठलंही वेगळं विचित्र असं कॉम्बिनेशन बघायला मिळू शकतं की फलाने फलाने हे शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची सेना असे दोघांचे एकत्रित उमेदवार, किंवा शिवसेनेचे आणि अजित शरद पवार गटाचे एकत्रित उमेदवार, भाजपचे आणि राष्ट्रवादीचे एकत्रित उमेदवार, शरद पवार गटाचे, असं होऊ शकतं, असं घडताना दिसेल. उद्या आणखी त्याचे तपशील येतील आपल्याकडे. आणि म्हणून मी म्हटलं की महाराष्ट्र ही अशी एक भूमी आहे की ज्या भूमीमध्ये आपण विचार म्हणून ते मांडत असतो, प्रत्यक्षात तो आचरणात पण येत नाही. आणि ज्या जातीवादाबद्दल आपण बिहारला नावं ठेवतो, मी अनेक वेळेला आता सांगून झालंय माझं, महाराष्ट्र एवढा जातीवादी राज्य हे अखिल भारतामध्ये जेवढे जातीवादी राज्य आहेत त्यांच्यातल्या पहिल्या 4-5 राज्यातलं ते एक राज्य आहे. हे म्हणून यातल्या प्रत्येक घडामोडी इतक्या बारकाईने आपल्याला बघाव्या लागतात. थांबूया आपण इथे.